अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. देवाच्या शक्तीवर मनापासून विश्वास ठेवा, परमेश्वर कधीच वाईट होऊ देणार नाही. श्री स्वामी समर्थ. नेहमी लक्षात ठेवा, जे आपण दुसऱ्यांना देतो तेच आपल्याला परत मिळतं, मग ते आनंद, प्रेम किंवा दुःख असो. हातात हात घेतला तर मैत्री होते, दोन्ही हात जोडले तर भक्ती होते आणि कोणाला हात दिला तर मदत होते आणि हात पुढे केला तर ते अशक्य ते शक्य होते. श्री स्वामी समर्थ.